गेल्या काही दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात रक्ताचा मोठा तुटवडा भासत असल्याने रुग्णांच्या नातेवाईकांची रक्तासाठी मोठी फरफट होताना दिसत आहे. त्यामुळे सामाजिक बांधिलकीतून पुढाकार घेत बुलढाणा जिल्हा प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी रक्तदान महाशिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरासाठी जिल्हाभरातील तरुण तरुणी, विविध सामाजिक संघटना आणि रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. सहकार विद्या मंदिर येथे सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत विशेष रक्तदान शिबिर संपन्न होणार आहे.
जिल्हा प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सहकार विद्यामंदिर येथे आपण विशेष रक्तदान शिबिराचा उपक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर सर्व जिल्हावासियांना मी प्रशासनाच्या वतीने आमंत्रित करीत आहे व आवाहनही करीत आहे की या रक्तदान शिबिरास आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा व जास्तीत जास्त गरजूंना आपल्या या रक्तदानाचा लाभ घेता यावा, याच्यासाठी जिल्हा प्रशासनाला योग्य ते सहकार्य सगळ्यांनी ते करावे अशी मी विनंती करत आहे.